Ramakrishna Hari माऊली. मी सौ सिंधुताई शेळके सवेतून बोलते. मला एक छोटंसं गीत सादर करायचं आहे. रामकृष्ण हरी.
रडू नको वीरू, तुला मोबाईल देते. रडू नको वीरू, तुला मोबाईल देते. मोबाईल देते, पावल्या खेळया जाते. मोबाईल देते, पावल्या खेळया जाते. रडू नको वीरू, तुला मोबाईल देते. मोबाईल देते, गणपतीची आंघोळ घालीते. मोबाईल देते, गणपतीची आंघोळ घालीते. रडू नको वीरू, तुला मोबाईल देते. मोबाईल देते, पावल्या खेळया जाते. मोबाईल देते, पावल्या खेळया जाते. रडू नको वीरू, तुला मोबाईल देते. मोबाईल देते, गणपतीला मोर मुकुट घालीते. मोबाईल देते, गणपतीला मोर मुकुट घालीते. मुकुट घालीते, वरवा मोरपीस लाविते. मुकुट घालीते, वर मोरपीस लाविते. मोरपीस लाविते, पावल्या जाते. मोरपीस लाविते, पावल्या खेळया जाते. रडू नको वीरू, तुला मोबाईल देते. मोबाईल देते, पावल्या खेळया जाते. मोबाईल देते, पावल्या खेळया जाते. रडू नको वीरू, तुला मोबाईल देते. मोबाईल देते, गणपतीला गुलाल वाईते. गुलाल वाईते, गणपतीला दुर्वार पीते. दुर्वार पीते, पावल्या खेळया जाते. रडू नको वीरू, तुला मोबाईल देते. मोबाईल देते, पावल्या खेळया जाते. मोबाईल देते, पावल्या खेळया जाते. रडू नको वीरू, किती समजून पाहू. रडू नको वीरू, तू किती समजून पाहू. आरती करायला आपण सारेच जाऊ. आरती करायला आपण सारेच जाऊ. रडू नको वीरू, तुला मोबाईल देते. मोबाईल देते, पावल्या खेळया जाते. मोबाईल देते, पावल्या खेळया जाते. एका जनार्दनी वीरूला मोबाईल दिला. एका जनार्दनी वीरूला मोबाईल दिला. गणपती बापाचा याला छंद लागला.
गणपती बाप्पात याला छंद लागला. रडू नको वीरू तुला मोबाईल देते. रडू नको वीरू तुला मोबाईल देते. मोबाईल देते पावल्या खेळून येते. मोबाईल देते पावल्या खेळून येते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
आज अनंत चतुर्थी, गणपती विसर्जन. अनंत चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आमचे गणपतीचे गाणे आवडले असेल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.